तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का? सतत थकवा जाणवतो, सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही, गॅस, ॲसिडिटी, पोट साफ न होणे, केस गळती, वजन वाढणं, पण तरी आपण म्हणतो काही नाही, चालतंय. आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण हीच चालतंय मेंटॅलिटी पुढे जाऊन मोठ्या आजाराचं कारण बनते. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज BusyButFit पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की लोक सुरुवातीचे सिग्नल का इग्नोर करतात. बहुतेक लोक आजार सुरू होतो तेव्हा नाही, तर खूप उशिरा जागे होतात. याची जर कारणे सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये बिझी लाईफ, काम, घर, जबाबदाऱ्या, यामध्ये स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नाही. दुसरं, पेन नाही प्रॉब्लेम नाही. जोपर्यंत वेदना नाहीत तोपर्यंत लोक आजार मान्यच करत नाही. तिसरं, टॅबलेट कल्चर. गॅस झाला गोळी खा, डोकेदुखी झाली गोळी खा, थकवा वाटला चहा किंवा कॉफी प्या. रूट कॉज कोणी बघतच नाही. चौथा, कम्पॅरिझन ट्रॅप. सगळ्यांनाच आहे ना, म्हणून आपण नॉर्मल समजतो. पाचवं, हेल्थ अवेअरनेसचा अभाव. आपलं शरीर आपल्याशी दररोज बोलत असतं, पण ऐकायला आपण कधीच शिकलेलो नाही. आणि अर्ली हेल्थ सिग्नल्स म्हणजे काय? तर हे सिग्नल म्हणजे वॉर्निंग बेल्स असतात, जे आपल्याला दाखवत असतात, जाणवून देत असतात शरीरामध्ये काय बदल होतोय किंवा शरीराचं काय म्हणणं आहे. ज्याच्यामध्ये सतत थकवा, पोट साफ न होणे, ॲसिडिटी, ब्लोटिंग, त्वचा डल होणे, झोप नीट न लागणे, वजन कमी किंवा वाढ न होणे, मूड स्विंग्स, इरिटॅबिलिटी, हे सगळं म्हणजे शरीर ओरडून सांगत असतं काहीतरी चुकीचं चाललंय, पण आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आता याचा पचन संस्थेशी कसा संबंध आहे ते पाहूया आपण. बहुतेक लोकांना माहीतच नाही की 80% प्रॉब्लेमची सुरुवात पोटापासून होते. गट खराब झाले म्हणजे पचन संस्था खराब झाले की पोषण शोषलं जात नाही, हार्मोन्स डिस्टर्ब होतात, रोगप्रतिकारक शक्ती वीक होते, एनर्जी लेवल खाली जाते. म्हणूनच वजन, थकवा, स्किन, हेअर, हार्मोन्स हे सगळं एकमेकांशी कनेक्टेड आहे. आपण सिमटम्सवर काम करतो पण गटवर नाही, आणि म्हणूनच प्रॉब्लेम रिपीट होत राहतात. बऱ्याचदा आपल्याला असा अनुभव येतो की जोपर्यंत आपण गोळ्या खातो किंवा औषधं घेतो तोपर्यंतच आपल्याला फरक पडतो, नंतर काही कालावधीनंतर त्रास पुन्हा जाणवायला लागतो.
आणि हे सगळं इग्नोर केल्याचे परिणाम काय होतात की आज इग्नोर केलं तर उद्या काय होतं? Lifestyle diseases, thyroid, diabetes, BP, joint pain, varicose vein, PCOD, hormonal imbalance, emotional stress, anxiety, हे सगळं चालू होतं. आजचा छोटा सिग्नल मोठ्याचा उद्या मोठा आजार बनतो, डिसीज बनतो. याच्यावरती सोल्युशन काय आहे? तर सोल्युशन हेच आहे की शरीर तुटण्याआधी त्याचं ऐकायला शिका. सिमटम्स नाही तर रूट कॉजवर काम करा. पचन संस्था क्लीन, हील आणि बॅलन्स करा. लाईफस्टाईल, फूड आणि रुटीन याच्यामध्ये बदल करा, सुधार करा. हेल्थ म्हणजे लक्झरी नाही, तर ती जबाबदारी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे. जर तुम्हालाही असे संकेत जाणवत असतील तर मला कमेंट करा किंवा DM करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित कोणाचं आयुष्य आज यामुळे बदलू शकतं. धन्यवाद.